दोन दिवसापूर्वी उघडलेला पाऊस या ठिकाणी पुन्हा एकदा जोरदार मुसळधार पाऊस. सगळीकडे पाणीच पाणी, गंगा वाहते बघा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. सद्गुरू संत बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सुंदर असं दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय अलसिद्धनाथ, जय बाळूमामा, जय श्रीराम. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी जोरदार मुसळधार असा पावसाचा तडाखा चालू झालेला आहे. खतरनाक पाऊस चालू झालेला आहे. उघडलेल्या पावसानं पुन्हा जोरदार झुपी धरलेली आहे. पाण्याची पातळी वाढलेली आहे. बंधारा फुल भरलेला आहे. या ठिकाणी बघायचंय, जोरदार पाणीच पाणी, तुफान वेगानं पाऊस चालू आहे. सगळीकडे हिरवळ चाल दिसत आहे. या ठिकाणी पाहू शकता जोरदार पाऊस चालू आहे. सगळीकडे पाऊसच पाऊस आहे. वातावरण पाहायचं आहे. पाऊस येत आहे बघा. पाऊसच पाऊस झालेला आहे. जबरदस्त पाऊस या ठिकाणी. पाण्याची पातळी वाढलेली आहे. जोरदार मुस असा पाऊस झालेला आहे. छान पाऊस पडत आहे. इकडे बघायचंय बाळूमामा मंदिर बेलमाची येथील परिसर. पाण्याची पातळी वाढलेली आहे.
पावसाचा तडाखा चालू आहे. आज रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि पावसानं जोरदार झुपी चालू केलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता मंदिराचं, तुम्ही या ठिकाणी बाळूमामाचं दर्शन घ्या. बाळूमामांचं रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस, रविवार अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस बाळूमामाचे सुंदर असं दर्शन घ्यायचं. ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पावसाला मोठा पैसा झाला खोटा. पावसाची बघा आली सरी, वाती खुरी पावसाची आली जरी. जोरदार पाऊस, एक नंबर पाऊस. डोंगरदऱ्यातनं पाणी वाहतंय, धुकं पडलंय, पण पावसाची सुरुवात झालेली आहे. तुफान पाऊस चाललेला आहे. गेले आठवडाभर या ठिकाणी पावसाच पाऊस चाललेला आहे. या ठिकाणी दोन्ही साईडला बंधारे आहेत, ते बंधारे सुद्धा फुल फुल झालेले आहेत. पावसामुळे सगळं काम अडकून राहिलेलं आहे. पावसाअभावी काहीच करू शकत नाही. पाऊस ज्या दिवशी बंद होईल त्याच दिवशी या ठिकाणी काम चालू होईल. पावसामुळे काम बंद झालेलं आहे. जोरदार पाऊस आहे. येणाऱ्या भावी भक्तांसाठी सूचना, दुपारपर्यंत पाऊस नव्हता, परंतु दुपारनंतर आता या ठिकाणी जोरदार पाऊस चालू झालेला आहे. जबरदस्त पाऊस चालू झालेला आहे. पूर्ण वातावरण पाहायचंय. जय बाळूमामा, जय बाळूमामा, हर हर महादेव, शंभो शिवशंकर. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, हर हर महादेव.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. एका तासात पाणीच पाणी झालेलं आहे. दोन दिवस झाले पाऊस उघडलेला होता, परंतु आज जोरदार मस्तपैकी सुंदर पावसाच पाऊस झालेला आहे. पाणीच पाणी वाहतंय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. इकडे बघायचंय पाणीच पाणी, सगळीकडे पाणीच पाणी चालू आहे. इकडे बघा पाणी वाहत आहे गंगा. इकडं वळचणीला टिपाड भरलेले आहेत सगळं. फुल बांधारा भरलेला आहे, आपणाला दिसत आहे. फुल बांधारा भरलाय या ठिकाणी पाहू शकता. पाणी फुल बंधारा झालेला आहे या ठिकाणी पाहायचं. सगळीकडं पाणीच पाणी झालेलं आहे. हिरवागार चारा झालेला आहे. मस्तपैकी वातावरण आहे. का रिमझिम पाऊस चालूच आहे. मंदिरापासलं वातावरण बघायचंय पूर्ण, शेजारचं परिसर. या ठिकाणी मंदिराकडे येत असताना हा वडापासला डॅम भरलेला आहे. इकडे वळायचंय, सरळ रस्ता आलेला आहे तो.
मंदिरावर येत असताना उजव्या साईडला एक ओढ आहे, तिथनं टर्न मारून सरळ यायचंय. पुन्हा आपल्या साईडला येत असताना सुद्धा इकडे ओढ आहे. पाऊस पडला तर त्या दिवशी फक्त या ठिकाणी चिखल होतो. पाऊस उघडल्यानंतर पुन्हा राय हाय असा रस्ता चांगला होतो तयार. या ठिकाणी बघायचंय, रिमझिम पाऊस चालूच आहे. हा पाऊस. गाय दुपारपर्यंत चारली आहे. दुपारच्या पुढे पाऊस चालू झालेला आहे. शांतपैकी कशी उभी राहिली बा. बाळूमामांच्या गायचं सुंदर असं दर्शन घ्या. या ठिकाणी परिसर पहा, पाणीच पाणी वडाखाली. असा पूर्ण परिसर आहे. पावसामुळे काम थांबलेलं आहे. भाविकांना सूचना, काम चालूच आहे, परंतु पावसामुळे काम थांबून आहे. या ठिकाणी पाण्यात अभिषेक वरुण राजाने बघा अभिषेक मामांना घालत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं भलं.